नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयाला हात टाकणार आहोत. ओके, बऱ्याच लोकांचं काय होतंय की मार्केटमध्ये जरी सर्व नॉलेज असलं तरी त्यांचा लॉस होतो. त्या लॉसची काही कारणं आहेत. ओके, ती काय कारणं आहेत, कोणती कारणं आहेत आणि त्याचे उपाययोजना काय आहेत, ओके, याच्यावरती सदर व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितरित्या चर्चा करणार आहोत. आणि या गोष्टी जर तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्हाला जमीन आसमानचा फरक हा नक्कीच जाणवणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. व्यवस्थितरित्या एक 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 पॉइंट मी तुमच्या समोर मांडतोय, व्यवस्थितरित्या समजून घ्या आणि त्या गोष्टी अंमलात आणा, नक्कीच फरक जाणवेल. तर ते काय आहेत पॉइंट, कोणत्या गोष्टी आहेत त्या सविस्तररित्या जाणून घेऊया. चला पाहूया. पहिला जो मुद्दा आहे तो रिस्क मॅनेजमेंट. ओके, काय आहे रिस्क मॅनेजमेंट म्हणजेच एकंदरीत जोखीम व्यवस्थापन झालं. जोखीम व्यवस्थापन ट्रेडिंगमध्ये खूप महत्वाचे आहे. जोखीम व्यवस्थापन कशा प्रकारे केली जाते लक्षात घ्या की जोखीम व्यवस्थापन करताना आपली जी मूळ मुद्दल असते ना, त्या मूळ मुद्दलला ज्या ठिकाणी रिस्क जास्त आहे त्या ठिकाणी फक्त वीस टक्के वापरायचे असते. ओके, बाकी उरलेली जी अमाऊंट असते, तुमची ऐंशी टक्के जी अमाऊंट आहे ती तुमची स्विंग ट्रेडिंग मीडियम टर्मची करत असाल, तुमचा मीडियम टर्म इन्व्हेस्टमेंट असेल किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असेल, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट असेल, या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. बाकी intraday झाला, ऑप्शन झाला, या ठिकाणी तुम्हाला फक्त तुमची मूळ मुद्दल आहे त्यातली वीस टक्के अमाऊंट वापरायची. मग तुमची पन्नास हजार असो, दहा हजार असो किंवा एक लाख असो, त्यातली वीस टक्केचा अमाऊंट फक्त वापरा. त्याच्यामुळे फायदा काय होईल, जर ज्या ठिकाणी रिस्क आहे अशा ठिकाणी जर तुम्ही वीस टक्के अमाऊंट वापरली, लॉस झाला तर मिनिमम लॉस होईल. ओके, आणि एका साईडनं ऐंशी टक्के अमाऊंट जी तुमची चाललेली आहे ती तुमचा लॉस रिकवर करतच असते. दुसरी गोष्ट, त्या वीस टक्क्याच्या अमाऊंटमध्ये जरी लॉस झाला तरी तो लॉस कमी असणार आहे, दुसऱ्या ट्रेडमध्ये तुम्ही तो लॉस रिकवर करणार आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हमेशा लक्षात ठेवा, जी मी मूळ मुद्दल आहे त्याला वीस टक्के आणि ऐंशी टक्क्यामध्ये डिवाइड करा आणि अशा पद्धतीनं काम करा, तुमच्या ट्रेडिंगमध्ये नक्कीच फरक जाणवेल, ही गोष्ट लक्षात घ्या. याचा तुम्ही नक्कीच विचार कराल अशी एक आशा बाळगतो आणि पुढच्या मुद्द्याकडे येतो. चला पाहूया.
पुढचा मुद्दा जो आहे तो आहे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस खूप महत्वाचा आहे. ओके, विदाउट स्टॉप लॉस आपल्याला कामच करायचं नाही मार्केटमध्ये. जर तुम्ही विदाउट स्टॉप लॉस काम केलं तर लॉस हा निश्चित आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा स्टॉप लॉसच्या बाबतीत, स्टॉप लॉस वरच्या साईडला ट्रेल केला काही हरकत नाही, परंतु एकदा का स्टॉप लॉस लावला त्याला खाली ट्रेल करण्याचा प्रयत्न करू नका. कारण ट्रेड घेण्याच्या आधीच आपलं ठरलेलं असतं की बाबा मला पाच हजाराचं प्रॉफिट होणार आहे, मला खाली दोन हजाराचा तीन हजाराचा स्टॉप लॉस दाखवतोय, त्या ठिकाणी मी स्टॉप लॉस लावलाय, एक तर मला पाच हजाराचं प्रॉफिट येईल किंवा माझा दोन हजाराचा लॉस होईल. जर दोन हजाराचा लॉस होतोय तर त्या ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस हिट होतोय. स्टॉप लॉस हिट होतोय याचाच अर्थ हा असतो की याच्या खाली माझी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी नाही, ओके, किंवा एवढीच मी जोखीम पत्करू शकतो. त्याच्यासाठी काय केलेलं असतं, स्टॉप लॉस असतो. त्यामुळे विदाउट स्टॉप लॉस काम करू नका. मग तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेड करत असा किंवा तुम्ही फ्युचरमध्ये ट्रेड करत असा किंवा intraday मध्ये ट्रेड करा किंवा long term, medium term, short term कोणत्याही प्रकारची ट्रेडिंग करत असाल तर विदाउट स्टॉप लॉस तुम्हाला काम करायचं नाही. ओके, ज्या दिवशी तुम्ही स्टॉप लॉस न लावता काम करायला सुरुवात केली त्या दिवशी तुमची लॉसची सिरीज चालू झाली. आणि ज्या दिवसापासून तुम्ही स्ट्रिक्टली स्टॉप लॉसला यूज करायला सुरुवात करणार त्या दिवसापासून तुमचे प्रॉफिटेबल ट्रेड असणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्टॉप लॉसनं जास्तीत जास्त काय होईल की दहा ट्रेड मधले तुमचे दोन तीन ट्रेड स्टॉप लॉस हिट करतील, पण सहा सात ट्रेड तुमचे नक्कीच प्रॉफिटेबल असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, हंड्रेड पर्सेंट मार्केटमध्ये परफेक्ट असा कोणीच माणूस नसतो, त्याच्यामुळे विदाउट स्टॉप लॉस तुम्ही काम करू नका आणि स्टॉप लॉसचा रूल तुम्ही अंमलात आणाल अशी एक आशा बाळगतो आणि पुढच्या मुद्द्याकडे येतो. चला पाहूया. तिसरा मुद्दा आहे भावनिक नियंत्रण, इमोशनल कंट्रोल. इमोशनल कंट्रोल आजकाल खूप महत्वाचा मुद्दा बनलेला आहे. बऱ्याच लोकांना मार्केटचं सर्व नॉलेज असतं, परंतु ते नॉलेज इग्नोर करून किंवा टेक्निकल नॉलेज आलं, मार्केटचं नॉलेज आलं, मार्केटचे रूल जरी माहीत असले तरी ते सर्व बाजूला ठेवून इमोशनली ट्रेड करतात. ओके, तर मार्केटमध्ये काम करताना इमोशनल घरातच ठेवायचं असतं. ओके, तुम्हाला त्या ट्रेडिंग सेटअपच्या तिथे इमोशनलला अजिबात थारा द्यायचा नसतो. जर तुम्ही तिथे इमोशनल ट्रेड करत असाल तर लॉस हा निश्चित आहे. इमोशनलला कुठे ना कुठेतरी तुम्हाला कंट्रोल करावंच लागेल. जर इमोशनलला कंट्रोल केलं नाही तर तुमची लॉसची सिरीज थांबणार नाही. इमोशनल कंट्रोल करण्यासाठी तुम्ही ट्रेडची क्वांटिटी लॉटची क्वांटिटी आणि ट्रेड किती करावे याच्यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे. ओके, आणि ते कंटिन्यू असणं गरजेचं आहे. म्हणजे आज तुम्ही दोन लॉटमध्ये काम करताय, उद्या चार लॉटमध्ये काम करून नाही जमणार. आज दोन लॉटमध्ये काम करताय, उद्याही दोन लॉटमध्ये काम करा, परवाही दोन लॉटमध्ये काम करा, असं कंटिन्यू तुम्हाला एक महिना करायचं. एकदा का तुम्हाला ते स्ट्रक्चर मिळालं किंवा ते जे रूल्स अँड रेग्युलेशन मिळाले त्याच्यात तुम्हाला संयम पाळता यायला लागला, मग तीस दिवसाच्या नंतर परत नवीन सेटअप तयार करा की बाबा ठीक आहे, मी या महिन्यात एक लॉटमध्ये काम करणार की दहा लॉटमध्ये काम करणार, परंतु कंटिन्यू एक महिना संयम ठेवून काम करा. तुम्हाला कुठे ना कुठेतरी ते इमोशनल कंट्रोल करावेच लागते. जर इमोशनल कंट्रोल करून जर तुम्ही काम करताय मार्केटमध्ये तर प्रॉफिट हा नक्की असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. पण जर तुम्ही इमोशनल कंट्रोलवरती तुमचं कुठेही बॅलन्स नसेल तर लॉस हा निश्चित असणार आहे. त्याच्यासाठी इमोशनल कंट्रोल हा आजकालचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याचा नक्कीच तुम्ही विचार कराल अशी एक आशा बाळगतो आणि पुढच्या मुद्द्याकडे येतो. चला पाहूया. पुढचा जो मुद्दा आहे तो शिस्त, ज्याला डिसिप्लिन बोललं जातं. मार्केटमध्ये डिसिप्लिनला खूप महत्व आहे. ओके, डिसिप्लिनपणा पाहिजे तुमच्याकडे. म्हणजे कधी ट्रेड करायचा, किती ट्रेड करायचे, कोणत्या वेळेला ट्रेड करायचे याचं कुठेतरी तुम्हाला डिसिप्लिनपणा पाळावं लागेल. घरात काहीतरी शुभकार्य आहे आणि तिकडे तुमचं लक्ष आहे, पूर्ण लक्ष तिकडे डायव्हर्सिफाय होत आहे, अशा वेळेला ट्रेड करू नका. ऑफिसमध्ये आहात, बॉसची मीटिंग पाच मिनिटांनी चालू होणार आहे आणि तुम्ही ट्रेड टाकताय, कारण तुम्हाला माहिती नाही तो ट्रेड कधी एक्झिक्यूट होणार आहे. आणि अशा वेळेला ट्रेड टाकला तर तुम्ही तिकडे अर्ध लक्ष बॉसकडे, अर्ध लक्ष तुमच्या ट्रेडकडे, असं करू नका. ओके, जर तुम्ही intraday मध्ये काम करताय, शॉर्ट टर्म मध्ये काम करताय किंवा स्विंग मध्ये काम करताय, अशा वेळेला तुम्हाला डिसिप्लिनची खूप गरज असते, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. उगीचच क्वांटिटी वाढवत नेणं, लॉट वाढवत नेणं किंवा पैशाचं कुठेही मॅनेजमेंट नसणं, अडमतेडम कसेही ट्रेड टाकणं किंवा कोणताही मुद्देसूदपणे ट्रेड न टाकणं, कोणताही स्टडी न लावता ट्रेड टाकणं, हे डिसिप्लिन न पाळण्याचे कारण आहे. तर असं काही करू नका, व्यवस्थितरित्या डिसिप्लिन पाळा. ज्या वेळेला डोकं शांत असेल अशा वेळेला ट्रेड करा. कोणत्याही प्रकारचं तुमच्यावरती डिप्रेशन नसेल, एक्साइटेड नसेल, अशा वेळेला तुम्ही ट्रेड करा. मार्केटमध्ये डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे. डिसिप्लिनला जर फॉलो नाही केलं तर मार्केट तुम्हाला एक रुपया देणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. डिसिप्लिन जर फॉलो केला तर प्रॉफिट हा निश्चित आहे, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. चला पुढच्या मुद्द्याकडे जाऊया.
त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो संयम. संयम सुद्धा मार्केटमध्ये खूप महत्वाचा. ओके, ट्रेड टाकला की आपला जीव कावरा बावरा होत असतो, परंतु ट्रेड टाकण्याच्या आधी आपण डिसाईड केलेलं असतं की हे मला टार्गेट दिसते, हा माझा स्टॉप लॉस आहे, एक तर माझा स्टॉप लॉस हिट होईल किंवा माझं टार्गेट हिट होईल. पण बरेच लोक काय करत असतात की ते टार्गेट पर्यंत संयमच ठेवत नाहीत, परंतु स्टॉप लॉस कडे आला की वायबल होतात, स्टॉप लॉसला खाली ट्रेल करण्याचा प्रयत्न करतात. अजिबात करू नका, शांत ठेवा डोकं आणि शांत डोक्याने विचार करा की बाबा माझा हा स्टॉप लॉस आहे, हा स्टॉप लॉस हिट झाला तर एवढा लॉस सहन करण्याची माझी ताकद आहे किंवा माझी कॅपॅसिटी आहे. जर हा जरी लॉस झाला तरी पुढच्या ट्रेडमध्ये मी हा सहज लॉस रिकव्हर करू शकतो. असं शांतपणे डोक्याला सिग्नल देत राहायचं. ओके, थोडा वर आला ठीक आहे, अजून वरती जाणार, कारण मला टेक्निकली किंवा माझ्या स्टडीनुसार याचं टार्गेट हे ते दाखवत आहे आणि हे टार्गेट हे मारेलच अशी एक मी आशा बाळगतो, असं स्वतःच्या मनाला सांगा आणि व्यवस्थितरित्या एकदम शांत डोक्यानं तेवढे पेशन्स ठेवण्याचा मार्केटमध्ये काम करा त्या ट्रेडवर. ओके, जर ट्रेडवरती तुम्ही पेशन्स ठेवून काम केलं तर तुमचा ट्रेड हा प्रॉफिटेबलच असणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ही गोष्ट तुम्ही अंमलात आणाल अशी आशा बाळगून पुढच्या मुद्द्याकडे येतो. चला पाहूया. आता त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो शैक्षणिक सातत्य. मार्केटला सतत शिकण्याचा प्रयत्न करा. मार्केटला जेवढं समजण्याचा किंवा शिकण्याचा प्रयत्न कराल, ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न कराल, तेवढं तुमचं फायद्याचं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की मार्केट मला पूर्ण कळालं. मार्केट पूर्ण कधीच कोणाला कळणार. मार्केट असं मोठं व्यास आहे की त्याच्यात नवनवीन गोष्टी रोज घडत असतात, नवनवीन गोष्टी रोज शिकायला मिळत असतात. त्या शिकण्याचा प्रयत्न करा, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्याला ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून नवीन काय निघतंय का ते शोधण्याचा प्रयत्न करा. मार्केटला जेवढं तुम्ही शिकण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुमच्या फायद्याचा. आणि जसं जसं तुम्ही शिकत पुढे जाल तसं तसं तुम्हाला पाठी वाटणार की अरे हा ठीक आहे, त्यावेळेला माझा एक असा चुकीचा अंदाज होता की मला मार्केट सर्व समजतंय. ओके, तर त्यावेळेला मला समजत नव्हतं, आता मला समजायला लागलं. ओके, जसं जसं पुढे जाल तसं तसं तुम्हाला ते रिअलाइज व्हायला सुरुवात होते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यासाठी मार्केटमध्ये काम करताय तर नवनवीन गोष्टी शिकण्याचा मार्केटकडून तुम्ही प्रयत्न करत राहणं तितकंच गरजेचं आहे. ही एक गोष्ट महत्वाची आहे. हिला तुम्ही कुठेतरी अंमलात आणाल किंवा याला कुठेतरी सातत्यात उतरण्याचा प्रयत्न कराल अशी मी आशा बाळगून पुढच्या मुद्द्याकडे येतो.
याच्यानंतरचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे विविधीकरण, ज्याला डायव्हर्सिफिकेशन बोलतात. डायव्हर्सिफिकेशन खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, तुमच्याकडे जी काही मूळ मुद्दल आहे तिला एकाच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका किंवा एकाच सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका किंवा एका ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू नका. ओके, तिला करताना काय करायचं आहे की जी काही मूळ मुद्दल आहे तिला वीस टक्के तुम्ही intraday ऑप्शन मध्ये यूज करा. बाकी उरलेली ऐंशी टक्के जी अमाऊंट आहे त्या ऐंशी टक्के अमाऊंटला काय करा की थोडी अमाऊंट तुमची लॉंग टर्म मध्ये टाका, थोडी अमाऊंट तुमची मीडियम टर्म मध्ये टाका, थोडी अमाऊंट तुमची शॉर्ट टर्म मध्ये टाका, थोडी अमाऊंट तुमची शॉर्ट टर्म स्विंग मध्ये टाका. ओके, आणि त्याचबरोबर स्टॉकचं भरमसाठ साठा करू नका, दोनशे अडीचशे स्टॉक घेण्याचा प्रयत्न करू नका. आपलं जेवढं लक्ष ठेवता येईल, आपल्याला व्यवस्थितरित्या त्याला अंमलात आणता येईल किंवा एखाद्या स्टॉक मधलं आपलं टार्गेट हिट झालं त्याच्यावरती लक्ष राहील आणि त्या स्टॉक मधलं प्रॉफिट बुक करून आपण दुसऱ्या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ, एवढे स्टॉक घ्या. ओके, वीस पंचवीस स्टॉक जर तुम्ही घेतलेत तर त्याच्यावरती सहज तुमचं लक्ष राहतं. पण दोनशे अडीचशे जर स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर तुमच्या लक्षात येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रॉफिटमध्ये आला कधी, गेला कधी, परत लॉसमध्ये चालला कधी, काही लक्षात राहणार नाही. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या सेक्टरमधले वेगवेगळे स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. एका ठिकाणी सर्व पैसे लावायचे नाहीत. ओके, पैशाला डायव्हर्सिफिकेशन करणं तुम्हाला तितकंच गरजेचं आहे. डायव्हर्सिफिकेशनचा एक खूप मोठा फायदा असतो की समजा तुमचे दहा ठिकाणी पैसे लागलेले असतील आणि दोन ठिकाणी लॉस झाला तरी आठ ठिकाणी तुम्ही खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात प्रॉफिटमध्ये आलेला असता. त्याच्यामुळे त्या दोन ठिकाणी लॉस झालेल्याचा आपल्यावरती काही एक परिणाम होत नाही, ना आपण डिप्रेशन मध्ये जात ना एक्साइटेड होत. त्याच्यामुळे डायव्हर्सिफिकेशन खूप महत्वाचा मुद्दा आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, तर डायव्हर्सिफिकेशन कराल अशी आशा बाळगतो आणि पुढच्या शेवटच्या मुद्द्याकडे येतो. चला पाहूया. पुढचा जो शेवटचा मुद्दा आहे तो खूप महत्वाचा आहे, दीर्घकालीन गुंतवणूक, ज्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असं बोललं जातं. ज्या वेळेला दीर्घकालीन गुंतवणूक आपण करतो त्याचा फायदा हा खूप दिवसांनी आपल्याला दिसायला सुरुवात होते. ओके, इमिजिएटली तुम्हाला त्याच्यात फायदा दिसत नाही, परंतु काही काळ तुम्ही तेवढे पेशन्स ठेवून किंवा तेवढा संयम ठेवून जर काम केलं आणि एकदा का दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट तुमची डबल टिबल मध्ये आली ती परत ती पाठी वळून पाहत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांनी लॉकडाऊन मध्ये पाहिलं असेल की खूप छोट्या किमतीत शेअर्स मिळत होते. ओके, त्यावेळेला मी लक्ष्मीपूजनला बऱ्याच लोकांना, बऱ्याच काय मी टेलिग्रामवरती डायरेक्ट स्टॉक रेकमेंड केलेले. आज जर ते स्टॉक पाहिलेत तुम्ही तर पाच पाच दहा दहा पट ते प्रॉफिटमध्ये आहेत. ओके, म्हणजे आठशे नऊशे टक्के प्रॉफिटमध्ये आहेत, पाचशे टक्के तर पकडूनच चाला. ओके, एवढे स्टॉक आहेत. पण त्यावेळेला ज्या लोकांनी इग्नोर केलं त्यांच्याकडे जे काय पैसे होते ते सर्व पैसे call & put लावून जर घालवले असतील तर त्यांच्या आता लक्षात येत असेल की यार त्यावेळेला मी एक लाख रुपये माझ्याकडे होते ते गेले. ओके, ते जर पैसे त्यावेळेला मी लॉंग टर्म मध्ये ठेवले असते तर आज कमीत कमी मला त्या एक लाखाचे पाच लाख मिळाले असते. ओके, परंतु ते आता वेळ निघून गेलेले, गेलेल्या वेळेचा विचार करून फायदा नाही. इथून पुढे तरी ऍटलिस्ट तुमच्याकडे जी काय पैसे असतील त्यातले तुम्ही एक ठराविक अमाऊंट लॉंग टर्म साठी टाकाच, असा मी तुम्हाला एक प्राथमिक सल्ला देईन. ओके, थोडं पैसे कमी येतील आता. ओके, पण जर तुम्ही संयम ठेवला, दीर्घकालीन तुमचा गोल ठेवला तर तुम्हाला भविष्यात चांगले पैसे येतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता थोडा मार्केट हायर पॉइंटला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त रिटर्न देईल असं नाही. ओके, मार्केटनं जर मोठ्या प्रमाणावरती करेक्शन दिलं तर एक संधीच आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. त्या संधीची वाट पहा, थोडेसे पैसे जपून ठेवण्याचा प्रयत्न करा. ओके, ती संधी दिली रे दिले की लॉंग टर्मचा विचार करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. जर मार्केटमध्ये काम करताय तर दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंटचा तुम्हाला नक्कीच विचार करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट ही सेफ इन्व्हेस्टमेंट असते. ओके, तर त्याच्यासाठी दीर्घकालीन गुंतवणुकीवरती तुम्ही फोकस कराल अशी एक मी आशा बाळगतो. आणि आता जे काही मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत ते या ठिकाणी मी तुम्हाला एक एक देतोय, ते नोट करून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा. ओके, आणि त्याला एक दहा पंधरा दिवस तुम्ही रिपीट रिपीट वाचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे कुठेतरी माइंडमध्ये ते घर करतील मुद्दे. आणि हे का मुद्दे तुम्ही अंमलात आणले तर तुम्हाला नक्कीच फायदा दिसणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ते काय मुद्दे आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप रॅपिडमध्ये पाहूया. पहिला मुद्दा जोखीम व्यवस्थापन. ओके, दुसरा मुद्दा स्टॉप लॉस, तिसरा मुद्दा भावनिक नियंत्रण, चौथा मुद्दा शिस्त ज्याला डिसिप्लिन बोलतात, आणि पाचवा मुद्दा आहे तो संयम, आणि सहावा मुद्दा शैक्षणिक सातत्य, सतत शिकत राहणं. ओके, सातवा मुद्दा आहे विविधीकरण म्हणजे डायव्हर्सिफिकेशन, पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन. ओके, आणि आठवा मुद्दा आहे तो दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट. एवढ्या आठ मुद्द्यावरती जर तुम्ही फोकस केला तर तुमच्या ट्रेडिंगमध्ये किंवा तुमच्या गुंतवणुकीमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये काम करण्याच्या पद्धतीमध्ये नक्कीच तुम्हाला जमीन आसमानचा फरक दाखवणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. याचा तुम्ही विचार कराल अशी मी आशा बाळगतो. दिलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल, समजलेली असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या या व्हिडिओला शेअर कराल अशी एक मी आशा बाळगतो. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील त्याच्यासाठी आपला कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन असतो आणि तुमच्या कमेंटवरती नक्कीच आपल्याकडून विचार केला जातो आणि त्याला प्रतिक्रिया सुद्धा दिली जाते. तर त्या ठिकाणी कमेंट सुद्धा करायला तुम्ही कुठेही कमी पडू नका. आणि दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.